अय नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. कसे आहे, बरे आहे का? मग आज काय ठरवलंय करायचं?
काहीच नाही करायचं.
काहीच नाही करायचं,
आज जेवणाला सुट्टी.
सुट्टी.
हम्म.
मग हॉटेलवर जाऊ चला मग.
तुला तेवढं सुचतं लगे.
आता हो, जेवणाला सुट्टी म्हणल्यावर हॉटेलवर जावंच लागेल ना.
जेवणाला सुट्टी म्हणजे पोटाला पण सुट्टी आज.
अं, कोण म्हणलं?
मी म्हणते.
<coughs> उपवास धरला काय मग?
हम्म.
मग उपवासाचं तर काय तर आणावं लागल, हाय ना?
हम्म.
का मला म्हणते जेवणाला सुट्टी, पोटाला सुट्टी.
हम्म.
मग हे असलं काय चिरून ठेवलंय, कढाईमध्ये शिजाय टाकलंय, इथं कांदा चिरलाय, लसूण चिरलाय, आणि मला सांगते वय काय करायचंय.
अगं लसूण कुठं गेला कुणास ठाऊक? आ
नाही म्हणलं स्वयंपाकाला.
मग तू विचारतेस तसं तर.
आता तू सांगत नाही म्हणल्यावर विचारावं लागल तर ना.
चला, रात्री होता आमच्या गावचा बाजार.
होता होता.
तर त्यातनं बघा मटकी आणली छान अशी. मी मटकी केली आहे बघा याच्यात. मटकी केली, अयो मटकी केली आहे बघा.
आ, छान छान.
डब्याला लागतंय ह्यांना.
काय त्यात वाटाणा आहे काय?
वाटाणा हाय, हरभरा आहे, सगळं हाय याच्यात.
अगा अगा कसलं दिसतंय ते वाटाणा आणि फटाणा लागतो का?
चला, ही वापरून झालंय बघा आपलं आता.
आणि मग ही ह्याच्या खाली काय असेल?
हम्म.
काय आहे
वळका बरं, हे काय आहे? कुणा कुणाला माहिती आहे ही काय आहे? वळका खरं.
ही? हाय घेवड्याची नाही, घेवड्याची नाही हो, ही वेगळंच काहीतरी दिसते.
नाही नाही, घेवडे शेंग नाही. तर चला, ही नाही म्हणजे मी सांगत नाही, ज्याला कुणाला माहिती आहे ना ही सांगा काय आहे.
ह्याला काय म्हणते सांग, सांग नीट दाखव.
हम्म काय म्हणतात त्याला?
हा, हे काय आहे सांगा
हम्म तर त्याच्यासाठी बघा मी
मला. शेवग्याची शेंग दिसायली ती तसली.
शेवगे शेंग पण नाही.
मग काय आहे?
तर त्याच्यासाठी बघा मी इथं एक लहान कांदा चिरून घेतलाय, इथं थोडासा लसूण पण घेतलाय.
बरं जाऊ दे.
आता पाऊस पडल्यामुळं काय कोथिंबीरची काही कमी नाही आपल्याला.
कोथिंबीर. हां,
कोथिंबीरच कोथिंबीर यायला लागली आहे बाजारात नाही आता.
मग काय आहे?
रात्री टोस्टन ही आणलेलं कुठं बाजारात तनुजानं खाल्लं या, आणि आता तिच्या तिच्या कामाला चालली आहे बघा तिनं.
हां. हम्म.
हम्म तर मी घे
मला काही जाऊ दे ना, चालू व्हिडिओ काढ व्हिडिओ काढ करून माझं डोकं दुखायला लागलं आता.
मग
आधीच रात्री का अकरा वाजता झोपलो या.
का
आणि लिहायचं कोण होतं
मग अभ्यास काय सोडती काय कुठं?
मग? काय अकरा वाजता झोपाय कोणी सांगितलंय का?
रात्रात लिहावं लागतं त्याला.
मग रात्रात लिहूनच झोपले मी. आणि सकाळी किती लवकर उठलो या,
हम्म
म्हणजे सात वाजताच उठलोय तसं. पण आमचं टायमिंग आहे आठचं उठायचं दररोजचं.
हम्म
पण आमच्या शाळेचं टायमिंग आहे किती? साडेनऊचं.
हम्म
ताळमेळ बसना म्हणलं, जाऊ दे म्हटलं, उठावं आता लवकर. दररोजचं टायमिंगची सवय सवय लागली उठायची, तर आपण पण उठू म्हणलं. मग चला.
चला बघा इथं मटकी करून घेतली या. आता हे आपण बाजूला काढून घेऊया बघा मटकी, आणि छान असं त्याचं कालवण करून घेऊया.
काय
आता मी काय नाव सांगत नसते त्याचं, तुम्ही ओळखायचं बरं बघा काय आहे आता ही.
तुम्ही सांगा ना. हां.
हम्म
हं.
घेऊ का काढून बाजूला काढून
घे की त्या मांजराला तू ठेवती का नाही तू सांग.
त्याला म्हणावं जा डेअरीत पिऊन यायचं तिथे जाऊन.
ती माणूस त्याला किती हाणून जाऊ दे, आपण डेअरीत ना आणायला लावू तुला दूध. हा नको वाईट वाटून घेऊ. चला आपण ती काय आहे ती तसलं चिरलेलं ती काय आता करून घेते मम्मी.
आणि ह्याला मी काय केलंय माहिती का, रात्री त्याला चिरून मी असं मधनं मधनं काप मारून ठेवलं होतं.
काय केलंय?
आणि ह्याच्यात आता मीठ मीठ टाकून एक नॉर्मली शिजवून घेतलंय बघा हे.
शिजवलंय.
आता आपल्याला एक कांदा बिंदा टाकून उलतं पालतं करून घ्यायचंय नुसतं. आता
हा कसलं लागतंय मला बी माहित नाही, मी पहिल्यांदाच खाते.
छान लागतं, छान लागतं, मी खाल्लं या,
म्हणजे तो खाल्ले म्हणलं बाबांना पण खाल्लं होतं, त्यांना लय आवडायचं असलं काय होतं बाई, काहीतरीच लागत होतं. एकदाच खाल्लं होतं, टेस्ट केलती मी त्याची, उलटीच डायरेक्ट.
पण चांगलं लागतंय या.
त्यामुळं ना बाबा तुम्हीच खावा,
त्याला
सांगू नको आता म्हणली सा हे करतीन सांगते होय का. बरं चला आपण करून घेऊ. इकडे टाकलाय, ह्याच्यात काय टाकलाय, लसूण टाकलाय,
कांदा टाकला आता,
कांदा. आपल्या वांग्याला पण वांगे आले तुला माहिती?
माहिती आहे मला.
लय भारी झाड झाले आमचं आता वांग्याचं, एकच आहे ती पण. कांदा पार करपून गेला तरी त्यात हळद टाकत नव्हती.
आता आता ह्याच्यातच पहिलंच थोडीशी ना मी ते मीठ टाकून घेतलं होतं, त्याच्यामुळे आता मीठ काय आपल्याला थोडंच टाकायचंय बघा.
हा
बघू सांडशी दे,
माझ्या खिशात ठेवली काय तुला द्यायला लगेच घेऊन?
शेवग्याच्या शेंगवणी खायचं आपलं.
हा
मीठ टाकते की थोडंसं.
हातग्याची फुलाची तर शेंग नाही ना?
हम्म
नाही आहे ना. तुला माहितीये का माझं काय आहे आता?
हम्म काय
माहित नाही? हो कशी करते होय, माहित नसतंय वय तुला.
हम्म नाही माहिती
अठ्ठावीस तारखेला काय या महिन्यात?
मला, माहिती नाही, माझ्या ध्यानातच नाही ह्यावेळेस.
ग बस,
कोथिंबीर पण टाकून घेतली बघा आता ह्याच्यात.
खोटं बोलते तुम्हाला माहिती, तुला माहिती आहे ते.
हम्म
हाय माहिती आहे.
नाही मला माहिती,
बरं तूच सांग काय अठ्ठावीस तारखेला.
नाही मला माहिती.
बरं मी सांगू नको का मग?
सांगा
सांगू का? अठ्ठावीस तारखेला माझा बड्डे आहे.
बड्डे आहे वे, आम्हाला माहितीच नव्हतं तुमचा बड्डे आहे ते, पण बड्डेच करायचा नाही तुझा.
हा गप्प ममडे, असं कोण म्हणलं?
मी म्हणतीन
तू काय म्हणून करणार आहे? तू थोडी केक आणाय जाणार, मी जाणार आहे. आम्ही ऑर्डर पण दिली केकची, माहिती आहे का, बटरफ्लायचा.
दिले असेल.
मी कर तू तुम्ही नाही केला तर आम्ही अकलूजला जाणार. मी बंट्या चिऊ पेले हे आम्ही तिकडेच करणार. मग मावशी काका ते तिकडे तिकडे त्यांचे त्यांचे आम्ही चौघ जाऊन करून येणार तिकडं.
चला त्याच्यात पुन्हा एक चमचा कूट टाकून घेऊया बघा.
तर चला आता ह्याला दहा मिनिटं वापलाय बघा, ताट झाकून ठेवूया आता ह्याच्यावर. आणि तुम्हाला तनुजाचा बड्डे माझ्या काय ध्यानात नाही
ओके. हम्म.
आणि तिचा बड्डे करायचा नाही.
असं कोणच म्हणू शकत नाही.
मी म्हणतीन
तू म्हणून काय करते? पप्पा करणार आहेत ना, तुझं काय मध्ये आ?
काय सुद्धा नाही. तर नाही माझं बघ तोंड दुखतंय बघ आधीच तर.
आणि माझं डोकं लय दुखतं या.
माझं आलंय तोंड, मला बोलायला कोणी नाही.
माझं तर बघितलं कसं डेंजर झालं इकडं हालत माझी तर. आजारी पडायची वेळ आली माझ्यावर, इतकं बेकार झाले. काय सांगते मला.
तोंड आलंय कशाने, लय बेकार तोंड आलंय मला.
ते काय तर भेटते का त्याला लावायला? काय असते ते?
खाऊन बसली, गोळ्या खाल्ले ते खाल्ले राही ना.
ए गोळ्या नसतंय ते, काय तर लिक्विड असते की सोडायला ते असतंय भाई. देव देवन रमजान.
चहा गरम करून देते का, त्याची आंघोळ झाली पोराची.
हम्म, होऊ दे मग.
चहा टोस्ट.
ठोस्ट ठोस्ट. हे काय झालंय काय?
हम्म झालं झालं बघा किती छान दिसायला लागलं.
झालं? त्यात मीठ टाकलं होतं का तू?
मग
ओके.
शिजून पण झालंय आता.
शिजले पण वाटतं. देवालाच माहिती काय असं आहे ते. पण काय पण करा, कमेंट करून सांगायचं म्हणजे सांगायचं ते काय आहे ते, है ना?
चला चपात्या करून घेते आता. हा
हं.
चला.
चला टाटा बाय बाय.